राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त जळगाव शहरातील महात्मा गांधी उद्यानात गांधी रिसर्च फाउंडेशनतर्फे व परिवर्तनतर्फे बंदे में दम या संगीतमय कार्यक्रमाने रसिक हे मंत्रमुग्ध झाले आहेत. महात्मा गांधी उद्यान येथे बुधवारी सायंकाळी सात वाजता महात्मा गांधीजींचा शोध घेणाऱ्या संगीतमय कार्यक्रम यावेळी पार पडला. या कार्यक्रमास जैन इरिगेशन समूहाचे अध्यक्ष अशोक जैन, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक उपायुक्त योगेश पाटील, जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील, डॉक्टर प्रदीप जोशी, अनिश शहा, स्वरूप लुंकड, अनिल कांकरिया, डॉक्टर अश्विनी देशमुख, डॉक्टर राधेश्याम चौधरी, सर्व सेवा समितीचे रत्नाकर पांडे, ॲडव्होकेट जमील देशपांडे, नाशिक परिक्षेत्र विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे आदींची यावेळी उपस्थिती होती. शंभू पाटील यांनी निवेदनात म्हटले आहे, गांधीजींचा जीवन प्रवास या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा उलगडून दाखवला असून या कार्यक्रमाची संकल्पना जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांची होती. या कार्यक्रमाचे दिग्दर्शन नारायण बाविस्कर तर संगीत दिग्दर्शन मंजुषा भिडे, वेशभूषा प्रतीक्षा कल्पराज, रंगभूषा लिलिमा जैन आणि बीना मल्हार यांची होती. निर्मिती प्रमुख विनोद पाटील व वसंत गायकवाड यांची असून हर्षल पाटील हे सूत्रधार होते. गोविंद मोकाशी, श्रद्धा कुलकर्णी, सुदीप्ता सरकार, अंजली धुमाळ, वरुण नेवे आदींनीही यावेळी रचना केली.